गुरुचरित्र पारायण. खरंच आयुष्यात येऊन एकदा तरी गुरुचरित्र पारायण करावंच आणि गुरुचरित्र पारायण करण्याची संधी मिळाली तर ही सगळ्यात मोठी आयुष्यातली गोष्ट आहे. किंवा गुरुचरित्र पारायण मला करायचं आहे हे जरी आपल्या मनात आलं तरीसुद्धा ही फार मोठी गोष्ट आहे. गुरुचरित्र पारायण शिष्याला शिकवणारा गुरु आणि शिष्य या दोघांचे चरित्र म्हणजे गुरुचरित्र पारायण. त्यातील त्रेपन्न अध्याय, संसारी लोकांच्या प्रश्नाची उत्तरे आणि उपाय सगळे यामध्ये आहेत. आपण जर स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा स्वामींच्या मठामध्ये एक पारायण केलं ना म्हणजे आपल्याला अकरा पारायणाचं पुण्य लाभतं. दत्त महाराजांनी केलेल्या लीला, त्यांनी भक्तांना दिलेले अनुभव हे सगळं या गुरुचरित्रामध्ये आहे. याशिवाय पितृदोष, वास्तुदोष, पिशाच्य दोष, संततीबाबतचे प्रश्न अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी सर्वात मोठी सेवा म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण ही सेवा. तुम्हाला जर कधी संधी मिळाली तर नक्की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा आणि गुरुचरित्राचा अनुभव घ्या. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.